प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट. 23 जिल्ह्यापैकी उर्वरित आता 15 जिल्ह्यात पीक विमा उद्यापासून जमा करण्याचे कृषी मंत्र्यांचे निर्देश त्या ठिकाणी आलेले आहेत. 2555 कोटी रुपयांचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीही गरज नाही. शनिवारपर्यंत सगळ्यांचे पैसे हे त्यांच्या खात्यात त्या ठिकाणी टाकले जाणार आहेत. 2022, 2023 आणि 2024 अशा तीनही वर्षांचा पीक विमा आता शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा अपडेट, जे काय पात्र झालेले जिल्हे आहे आणि पात्र झालेले शेतकरी आहे त्यांची यादीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवणार आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, उद्यापासून पैसे वाटपाच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना त्या ठिकाणी आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा वाटप करणार, नेमके कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे त्या ठिकाणी भेटणार आहेत आणि नेमके हे पैसे कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहेत, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 रुपया भरून पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. पीक विमा योजनेचे 25,000 रुपये उद्या या 15 जिल्ह्यामध्ये येणार आहे, असं स्वतः मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पहा आता 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 833 कोटी रुपयाचं वाटप हे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मेसेजही सुद्धा पाठवण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे लवकरच हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची यादीसुद्धा त्या ठिकाणी आलेली आहे. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ती पुढे पाहणारच आहोत. त्याचप्रमाणे उद्या 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री आणि कृषीमंत्री यांनी कृषी खात्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, काल आणि परवासुद्धा पीक विमा हा अनेक जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये असं पण झालं होतं की दोन सख्खे भाऊ असताना एकालाच त्या ठिकाणी पीक विमा जमा झाला तर दुसऱ्याला हा विमा जमा झालेला नाही. त्या दोघांचीही जमीन त्या ठिकाणी शेजारीत होती. असं नेमकं काय होतं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे समजणारच आहे. शेतकरी मित्रांनो, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आलेला आहे, तर बघा काही जिल्ह्यामध्ये पीक विमा आलेला आहे, काही जिल्ह्यामध्ये पीक विमा आता यायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोणते कोणते शेतकरी आता पीक विम्याच्या योजनेमधून सरकारने बाहेर काढलेले आहे याचीसुद्धा माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पुढे समजणार आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री साहेबांनी आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी पीक विमा वाटपाचा मुहूर्त उद्या ठरवलेला आहे. मंत्रिमंडळातील बैठकीत उद्या पीक विमा वाटण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. उद्या सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत या 15 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटण्याचा कार्यक्रम आता असणार आहे. शेतकरी मित्रांनो, याआधी हा पीक विमा तुम्हाला 31 मार्च रोजीच मिळणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे हा पीक विमा देण्यात आलेला नव्हता. त्यामुळे उद्यापासून ह्या पीक विम्याचं वाटप त्या ठिकाणी सुरू होणार आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून असं सुद्धा सांगितलं गेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना उद्या विमा येणार नाही.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यात अजून एक वाईट बातमी अशी आलेली आहे की बरेच शेतकरी याच्यामध्ये त्या ठिकाणी अपात्र देखील करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की शेतकरी हे का वगळण्यात आलेले आहेत, त्याचं नेमकं कारण तरी काय आहे? शेतकरी मित्रांनो बघा, काही शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने सुद्धा पीक विमा त्या ठिकाणी घेतलेला आहे. उदाहरणार्थ सरकारची गायरान जमीन असेल, उदाहरणार्थ सरकारची जी काय जमीन असेल ती रस्त्याच्या कडेला असेल किंवा कॅनलच्या लगत जी जमीन असेल तीसुद्धा स्वतःच्या नावावरती दाखवून त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पीक विमा हा घेतलेला आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी अशा चुकीच्या पद्धतीने पीक विमा घेतलेला आहे त्यांची चौकशी करूनच हा विमा त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी थोडा वेळसुद्धा त्या लागणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये पीक विमा येणार आहे याची लिस्टसुद्धा त्या ठिकाणी आलेली आहे आणि ही लिस्टच आपण आता त्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, या लिस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हा पीक विमा त्या ठिकाणी वाटण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या लिस्टमधील पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे धुळे. या धुळे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 29 कोटी 1 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी वाटला जाणार आहे. याच्यानंतर जो दुसरा जिल्हा जो काही दिसतोय आपल्याला तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबारमध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 5 कोटी 5 लाख रुपये, पीक कापणी प्रयोग अंतर्गत 3 कोटी 13 लाख रुपये, अशी एकूण भरपाई 8 कोटी 13 लाख रुपये ही त्या ठिकाणी वाटण्यात येणार आहे. बघा, तिसरा जिल्हा जो काय आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 83 कोटी 38 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 4 कोटी 83 लाख रुपये अशी एकूण 88 कोटी 21 लाख रुपये हा पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, चौथा जो जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत त्या ठिकाणी 231 कोटी 5 लाख रुपयाचा विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, पाचवा जिल्हा त्या ठिकाणी आहे परभणी. परभणीमध्ये बघा, एकूण जी काय भरपाई देण्यात येणार आहे ती 426 कोटी 55 लाख रुपये. याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असेल आणि काढणी पश्चात भरपाई ही 27 कोटी 77 लाख रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, सहावा जिल्हा आहे याच्यामध्ये तो म्हणजे हिंगोली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती याच्या अंतर्गत 154 कोटी 36 लाख अशी 181 कोटी 5 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात आहे. बघा, सातवा जिल्हा याच्यामध्ये आहे तो म्हणजे नांदेड. नांदेडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 65 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख रुपये अशी एकूण 357 कोटी 21 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, याच्यामध्ये आठवा जिल्हा तो म्हणजे लातूर. लातूरसाठी अजूनही पीक विमा भरपाई त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली नाही. बघा, याच्यामध्ये नववा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 144 कोटी 21 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 2 लाख रुपये अशी एकूण 144 कोटी 23 लाख रुपये एवढी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. याच्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 50 कोटी 9 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई 10 कोटी 51 लाख, पीक कापणी प्रयोग 19 लाख रुपये अशी 60 कोटी 80 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, यापुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. अकोल्यामध्ये एका ट्रिगर अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती 66 कोटी 64 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे.
बघा, यापुढील जिल्हा जो आहे तो म्हणजे वाशिम. वाशिममध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 10 कोटी 74 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. यापुढील जो काही जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळमध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 6 कोटी 68 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई त्या ठिकाणी 22 कोटी 95 लाख रुपये, असं एकूण भरपाई जी काय आहे ती 29 कोटी 81 लाख रुपये पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. यापुढील जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 55 कोटी 94 लाख रुपये आणि पीक व कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 11 लाख रुपये, अशी एकूण भरपाई 56 कोटी 5 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. यानंतरचा शेवटचा जिल्हा म्हणजे तो म्हणजे भंडारा. भंडाऱ्यामध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 4 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये हा जो पीक विमा आहे हा नेमक्या कोणत्या कोणत्या बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा केला जाणार आहे, त्या बँकांची लिस्टसुद्धा आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. पहा शेतकरी मित्रांनो, ज्या बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे त्यातली पहिली बँक जी आहे ती आहे SBI. त्याच्यानंतर याच्यामधली दुसरी जी काय बँक आहे ती आहे पंजाब नॅशनल बँक. तिसरी बँक जी काय आहे ती म्हणजे युनियन बँक ऑफ इंडिया. चौथी जी काय बँक आहे ती आहे कॅनरा बँक. पाचवी जी काय बँक आहे ती म्हणजे इंडियन बँक. इंडियन बँकेमध्ये हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, पाचवी जी काय बँक आहे ती आहे बँक ऑफ इंडिया. सहावी जी बँक आहे ती आहे बँक ऑफ बडोदा. सातवी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर आठवी जी बँक आहे ती म्हणजे इंडियन ओव्हरसीज बँक. नववी बँक आहे ती म्हणजे युको बँक. दहावी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. 11वी बँक आहे त्या ठिकाणी पंजाब अँड सिंध बँक. या बँकेमध्ये त्या ठिकाणी तुमच्या पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत त्या ठिकाणी जरूर पोहोचवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का? मिळाला जर असेल तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.